नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भाजपाचे राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आज पुण्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय.
गली गली में शोर है, संजय काकडे चोर है, गली गली में शोर है, संजय काकडे चोर है।
भुगाव येथील दीपक कदम यांच्या मालकीची जमीन बळकावण्याचा प्रयत्न संजय काकडे यांच्याकडून होत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आलं. जर पोलिसांनी योग्य कारवाई केली नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आलाय. दरम्यान काही दिवसांपूर्वी संजय काकडे यांच्याकडून दीपक कदम यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. याविरोधात कदम यांनी अनेकदा पुणे ग्रामीण पोलिसांकडे तक्रार केली, मात्र पुणे पोलिसांकडून कारवाई करण्यात न आल्यानं आज वंचित बहुजन आघाडीकडून आंदोलन करण्यात आलंय.
मी अजय बालशंकर, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष. आज या ठिकाणी दीपक कदम यांच्यावरनी गेले दहा वर्षापासून संजय काकडे खासदार बी जे पीचे हे अन्याय करत आज आज वंचित बहुजन आघाडीचे ते तीस वर्षापासून कार्यकर्ते आहेत. त्यांना वारंवार ती जमीन हडपण्याचं काम संजय काकडे हे करत आहेत. तिथं चोवीस गुंठे यांची जमीन आहे, ती त्यांच्या नाकडावरती असल्यामुळे ती काही करून त्यांना ती जमीन हवी आहे. त्यामुळे जातीय दोषातून त्यांना मानसिक त्रास देणं, मानसिक छळ करणं, तिथून कसं त्यांना पळवून लावणं हे षडयंत्र संजय काकडे या ठिकाणी करत आहेत. परंतु असल्या गोष्टीला दीपक कदम घाबरणारे नाहीत. ते वंचित बहुजन आघाडीचे कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी आदरणीय prakashambedkar साहेब आहेत स्वतः. त्याच्यामुळं संजय काकड्यासारखे अशा लोकांचं काही केलं तरी काही होऊ शकणार नाही. त्यामुळं संजय काकड्यांनी एक डोक्यात धरावं की कायद्यापेक्षा कुणी मोठं नसतं. तुम्ही कितीही षडयंत्र रचलं तरी ती जमीन तुम्हाला मिळणार नाही.
त्याला अटक व्हायला पाहिजे. माजी खासदार भाजपचा गुंड माणूस आहे तो, आणि गुंडाशिवाय तो काही राहत नाही. एकटा माणूस कधी येत नाही. आमच्या इथं यायचं म्हटलं तर गुंडांना घेऊनच कंटिन्यू येतो आणि आमच्यावर दबाव आणतो. माझे झेंडे काढायला लावतो, माझा बाबासाहेबाचा बॅनर आहे तो काढायला लावतो. का म्हणतो की मा तुमच्या झेंड्यामुळं आणि बॅनरमुळं माझं नुकसान होतं, कस्टमर येणारे पळून जातात, हे मला सांगतो. ती माझी अस्मिता आहे झेंडे आणि बाबासाहेबाचा बॅनर, मी का काढू? माझा रस्ता अडवतो. पी एम आर डीच्या अधिकाऱ्यांना सांगतो यांचं येणे कॅन्सल करा. म्हणजे मला कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं दम देतो. माझी केबल टाकू दिलेली नाही त्यांनी. केबल टाकायच्या वेळेस केबल उकरून घेण्यासाठी त्याचे लोक आणि गुंड हे पाठवून त्यांनी ती केबल काढून घ्यायला लावली तिथली, आणि त्याच्यामुळं माझं कोटीभर रुपयाचं नुकसान झालं. आजही माझी केबल टाकलेली नाही, आजही केबल माझी तशीच आहे आणि आजही टाकू देत नाही. मी टाकायचा प्रयत्न केला की गुंड पुढं पाठवून देतो तो, आणि पोलिसांकडे गेलं की पोलीस प्रशासन काही कारवाई करत नाही आहे. N C N C N C दाखल, अशा तीन एन सी झाल्या, एकदाही गुन्हा दाखल केलेला नाही आहे त्यांनी.
आज तुम्ही आंदोलन तर केलंय, आता पुढची भूमिका काय राहणार आहे?
आंदोलन आज केलंय आणि उद्या जर तो सुधारला नाही, गुन्हा ह्या पोलिसांनी दाखल नाही केला तर पुढच्या काळात मोठं आंदोलन करू आम्ही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.